नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. अकरा तारखेला मात्र खूप धुई धुके धुराळे येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सध्या सगळ्या शेतकऱ्याचं तूर काढण्यात चालू आहे, कोरडवाहू शेतकऱ्याचं तूर काढण्यात चालू आहे. तर त्या तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो नाही. पुन्हा त्याच्यानंतर वातावरण कोरडं राहणार आहे, म्हणजे दहा जानेवारीपासून परत हवामान कोरडं होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. हा जे पाऊस येणार आहे हा हा अचानक जर राज्य वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. हा म्हणजे आता आणखीन आता आज आहे सा म्हणजे जास्त राहणार आहे, कोणत्या जिल्ह्यात जास्त राहणार आहे, फक्त सर्वदूर नसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. नेमका कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे तुम्हाला एक सांगू इच्छितो. सोलापूर जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, त्याच्यामध्ये पुणेकडे एक राहणार आहे, नगर जिल्ह्याकडे एक राहणार आहे, धुळे जळगाव जिल्ह्याकडे एक जास्त राहणार आहे, जालना एक राहणार आहे, त्याच्यानंतर इकडं मेकर भागाकडे लोणार अकोला ह्या भागाकडे एक थोडा राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक अंदाज दिला जाईल. धन्यवाद.